हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज परत बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवते. गावाला पण म्हणजे जेवढं शक्य झालं तेवढं बनवण्याचा प्रयत्न केला, दोन तीन व्हिडिओज बनवले. कारण अनु आजारी असल्यामुळं तिला सर्दी सर्दी खोकला वगैरे झालेलं त्यामुळं, आणि ती कसं चिडचिड करत असली की मग ती राहत नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ काही बनवणं झालेच नाही. आणि गावाकडून आलो आम्ही आणि नंतर मग तिथून आल्याच्या नंतर पुण्याला पण जाऊन आलो. पण प्रवासात कसं मुलांना घेऊन व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही आणि बाईकवर गेलेलो आम्ही त्यामुळं. तर आता आपल्या रुटीनला सुरुवात झालेली आहे, तर आता रेग्युलर व्हिडिओ पण येतील. तर हे बघू शकता पसारा पडला आता. आता वाजलेत पाच संध्याकाळचे आणि इकडे बघू शकता पसारा समोर. आणि गावावरून आल्याच्या नंतर साफसफाई वगैरे पण केली पूर्ण, मी दाखवते तो. तर हे बघू शकता पूर्ण भांडे वगैरे घासून व्यवस्थित लावलेत. परत सगळं भरण्या वगैरे सगळं सगळं क्लीन करून घेतलंय. इकडे बघू शकता हे पण हे फ्रीज वगैरे पण क्लीन केलाय. क्लिनिंगचा पण व्हिडिओ काही टाकला गेला आणि मला शूट करायला नाही जमलं त्यामुळं. तर आता इथून पुढे जसे जमेल तसे व्हिडिओ नक्की येईल. तर तुम्ही बघू शकता मी घराचा म्हणजे अवतार दाखवते तुम्हाला. हे बघा इकडं हे डीमार्टून थोडंसं सामान आणलं ते पण तसंच पडलंय. आणि हा दिवसभर केलेला अनुनी पसारा. अनु हाय कर, <laughs> अगं बाई हाय कर ना, सरळ कर ना, असं कर ना, हाय हाय बोल ना सगळे, हाय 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 हाय. ए दादा कुठे, दादा कुठे, दादा
हाय कर हाय हाय कर.
दादा दादा कुठे गेला दादा, कुठे दादा, दादा पप्पा बोल, पप्पा, अरे अरे पप्पा, कसे नाटकं चालले.
हा मोठे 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 मामा मोठे. हा कुत्ता कुठे? कुत्ता मा कुत्ता कुठे? मा
पप्पा.
इथं मस्ती चालू आहे,
ए काय करते तू अनु?
इथं मस्ती चालू आहे ना.
अनु शिव कुठे का शिव? ए शिव कुठे? शिव बोल, शिव
मा
शिव
चो.
मा कुठे? मा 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 आई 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 पप्पा पप्पा.
मम्मी दिसायला हे
आणि आता ह्यो पसारा आवरायचं आहे आम्हाला. बघू शकता सकाळी किती पण स्वच्छ केलं तरी आमच्या घरात असं होतंय संध्याकाळपर्यंत. हे आणून एक आता स्वराज सगळा पसारा आवरणार आहे घरातला पांगवलेला दिवसभर, आहे ना रे. आणि अवस्था तर बघू शकता गावाकडून आल्यानंतरची स्वराजची.
आयुष्य.
तुझं काय चाललंय? हिची चालली मस्ती. आणि थोडेसे भांडे चहाचे वगैरे तर ते पण घासून घ्यायचेत मला. आणि स्वयंपाक पण करायचा आहे. आणि एवढी गरमी आहे ना, भरपूर प्रमाणात गम गरमी आहे इकडं मुंबईला. गावाला एवढं काही वाटत नाही गरमीचं, इकडं खूप गरमी आहे. तर मी आता लवकरच थोडासा स्वयंपाक करून घेणार आहे, कारण संध्याकाळच्या जास्त लेट जर स्वयंपाक करायला घेतला ना तर गॅसमुळं जास्त गरम होते अजून घ घरामध्ये. तर बघू शकता हा पूर्ण पसारा आवरून घेते आणि नंतर बोल. आणि इकडं हे स्वराजचे बुक होते गेल्या वर्षीचे नोटबुक आणि बुक, तर ते काढून ठेवले त्या दिवशी मी. आता ते झालेत नवीन घ्यायचे त्याच्यामुळं. आणि ते पिशवीमध्ये भरून ठेवले तर ते आणून सारखे सारखे काढत राहते. आणि सगळा घरात पसारा बघू शकता तुम्ही. आणि तर स्वराजने कॅमेरा पकडलाय म्हणून हलतोय थोडा. तर रोज हे दोन तीन टाईम पण किती आवरा तरी पण तसंच होतंय. तर तर टेबलवरची पण कवर किती वेळेला लावा ती काढून घेते, सगळं वडून घेते, ती ठेवतच नाही बा व्यवस्थित. आणि इकडे थोडंसं डीमार्टचं सामान आणलेलं होतं, ते बिस्किट वगैरे थोडं थोडं आणायचं होतं, तर देवाचं तेल वगैरे, तर ते पण मी दोनदा भरलं, तिने परत काढून टाकलं. तर ते मी परत पिशवीमध्ये भरून ठेवलं, ते डब्यामध्ये भरण्यांमध्ये भरून ठेवायचं होतं. आणि सामान वगैरे भरून घेतलं, सगळा पसारा व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवून दिला. आणि झाडू मारायला घेतला तर तिचं बघा मध्ये मध्ये चाललंय, खेळत होती मध्ये मध्ये. तर झाडू वगैरे मारून घेतलं, कारण दोन तीन चार वेळेला आपण आवरून आवरून तरी पण अवतार तसाच होतोय आमच्या इथं, कारण लहान मुलं असले की ते चालूच असतं. तर बघू शकता तुम्ही झाडू वगैरे मारून घेते मी. सारखं सारखं झाडत राहिलं तरी पण कचरा निघतच राहतो घरामध्ये. ती बघा आली मागच मागच फिरते नुसती, ती मस्त खेळत राहते ती. आणि इकडं जस लादी वगैरे पुसून घेतल्याच्या नंतर मी घेतलं इकडं, म्हटलं थोडीशी चहा पाण्याची वगैरे भांडी वगैरे होती आणि ही दुपारची घासलेली भांडी, तर म्हटलं ते अगोदर सुकलेली आहेत तर लावून देते आणि नंतर मग थोडीशी चहाची वगैरे भांडी ती घासायला घेणार आहे. तर भांडी वगैरे लावून घेतली. आणि कसं आहे आपले कामं आपल्यालाच करावं लागतात, त्यामुळं वेळेवर झालेली कधीही चांगली. तर आज मी थोडंसं लवकरच लागले होते कामाला, म्हटलं परत संध्याकाळी खूप मग उशीर होतो आणि मग गरमीनं खूप चिडचिड होते, त्यामुळं.
तर इकडं आणि भांडी वगैरे मी दुपारच्या जेवणाची सगळं दुपारीच क्लीन करून घेत असते, किचन वगैरे पण. आणि इकडे थोडीशीच होती चहाची भांडी, तेवढी घासून घेते आता. आणि किचन वाटा परत एकदा क्लीन करून घेतला की कसं जरासं बरं वाटतं, त्यामुळं जास्त पसारा नसला की मग चिडचिड पण होत नाही, त्यामुळं थोड्यात थोडीच भांडी घासून घेत असते मी. तर इकडं बघू शकता किचन वगैरे पण पूर्ण शेगडी वगैरे दुपारीच क्लीन केलेली आहे मी. तर आता जास्त काही हे नव्हतं, थोडीशीच भांडी ते घासले आणि नंतर मग किचन वगैरे क्लीन करून घेतला, एकदा कपडा मारून घेतला त्यावरती. तर आपलं आपल्यालाच आवरायचं असतं, त्यामुळं पटापट पटापट करून घेतलेलं बरं असतंय. आणि गावाला जास्त काही व्हिडिओ शूट करणं झाले नाही, कारण प्रत्येकालाच म्हणजे गाव गावाला कसं जास्त माहिती नसतं आणि प्रत्येकजण कम्फर्टेबल नसतो व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं जास्त काही घेतलं नाही. जेवढं मला दोन तीन व्हिडिओ घेता आले तेवढेच मी व्हिडिओ शूट घेतले आईकडं असताना, नाही तर मग जास्त काही व्हिडिओ शूट घेतले नाही. आणि आणू असल्यामुळं कसं जास्त घेता पण येत नाही, लहान लेकरं असले की सांभाळायला त्यांना हँडल करून नाही जमत घ्यायला, तर त्याच्यामुळं तर जसे मला जमल तसे मी व्हिडिओ नक्की टाकण्याचा प्रयत्न करेन. तर बघू शकता तुम्ही इकडं किचन वगैरे पुसून घेतलं आहे. आणि इथं गूळ आणलेला दुपारी, तर तो गूळ भरणीमध्ये भरून ठेवला, पिशवी सकटच ठेवला.
तर हे बघू शकता इकडे पूर्ण भांडे वगैरे घासून घेतलेत.
आणि बघू शकता तुम्ही पूर्ण क्लीन मस्त असं किचन झालेलं आहे आपलं.
भांडे जास्त नव्हते, थोडेसेच होते चहाचे वगैरे आणि सकाळी जेवणाचे वगैरे सगळे घाल घासून घेतलेले.
आणि भांडी वगैरे पण पूर्ण
तर आता किचन क्लीन करून घेतलं आहे. म्हणजे जेवण बनवायच्या अगोदर एकदा किचन क्लीन झाला म्हणजे जेवण बनवायला पण बरं वाटतं.
किचन क्लीन असलं की एकदम भारी आणि प्रसन्न वाटतंय, बघू शकता तुम्ही.
आणि जागा बघू शकता, जागा एवढीशी असल्यामुळं खूप मेंटेन ठेवायला लागते.
तर हे बघा पूर्ण पूर्ण क्लिनिंग झाले आता. आणि आता आता क्लीन केलंय परत एका तासात जसं आहे तसंच होतंय. आणि मी ना देवघरामध्ये देवघरामध्ये नारळ ठेवलेलं ना, हे बघू शकता मस्त असं त्याला कोंब फुटलाय, एकदम छान झालंय. आणि बघू शकता तर त्याला कोंब आलाय, वाटत नव्हतं एवढं लवकर कोंब येईल. आणि गावाला गेलो ना त्यावेळेस हे नळाखाली ठेवलेलं, थोडंसं असं त्याच्यावर थोडं थेंब थेंब पाणी चालू करून ठेवलेलं. आणि मनी प्लांट पण आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडं तुळस पण आहे आपली, कारण ह्यावेळेस थोडंसं जुगाड करून गेलेलो त्यामुळं, नाही तर बरेच दिवस गेलो ना, सात आठ दहा दिवस गेलो की मग ते परत खराब होतं, वाळून जाते, सुकून जाते झाडं. आणि आता याला परत नवीन पानं पण यायला लागलेत. मनी प्लांट दाखवते मी तुम्हाला, हे बघू शकता. तर इथं ना मी याच्यामध्ये पाणी ठेवलंय, आपलं छोटंसं बोळकं असतं ना ते लक्ष्मीपूजनसाठी वापरतो आपण, ते होतं घरामध्ये, तर त्याच्यात पाणी भरून ठेवलंय, म्हणजे जेणेकरून ते पाजरत राहिलं की थंड राहतं त्यामुळं. आणि ऊन एवढं तापतंय त्याच्यामुळं झाडं लगेच हे होतात.
तर इकडं मला बनवायचं होतं आज चिकन, बऱ्याच दिवसानंतर आज चिकन बनवायचं होतं. तर म्हटलं थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुमच्यासोबत पण शेअर करते. तर इथं ठेवलं आहे मी कांदा भाजायला आणि चिकन फ्रीजरला ठेवलेलं सकाळी आणलेलं, तर त्याच्यामुळं इकडं थोडंसं पाणी टाकून ठेवलं त्यामध्ये. आणि मध्येच बघते तर तेलाचं पॅकेट आणलेलं तर ते फुटलेलं, खाली तेल आलेलं पिशवीतून. तर मग ते एका पातेल्यात ठेवलं आणि खाली पायाला पण तेल लागलेलं माझ्या, म्हणजे बरंचसं तेल खाली सांडलं त्यातून. आणि ते परत मी पूर्ण लादी वगैरे स्वच्छ केलेली, परत ते पाय पाय झाले घराने तेलाचे, म्हणजे मला परत काम लागलेलं ते लादीचं. आणि इकडं भरपूर तेल सांडलेलं म्हणजे. आणि इकडं कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला, एकदम काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तव्यावरती पण भाजू शकता. आणि चिकन बर्फात होतं त्यामुळं थोडंसं पाण्यामध्ये ठेवलं आहे. आणि त्यामध्ये आता मला चिकन बनवायचं आहे, तर त्यामध्ये मी हळद टाकली आणि मीठ टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक साईड आपला कांदा पण भाजतोय आणि सोपी पद्धत ही पण, जास्त काही झंझट नाही याला बनवायला. आणि पातेलं घेतलं, गॅस चालू करून घेतलं आहे, त्यावरती पातेलं ठेवलं, छान तेल टाकले दोन पळ्या आणि त्यामध्ये आपण ते चिकन हळद आणि मीठ लावून ठेवलेलं ते टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं त्याला पहिल्यांदा आणि नंतर मग ते आपल्याला तेलामध्ये टाकून हे करायचं आहे. दोन मिनटं परतून घ्यायचं छानपैकी. आणि नंतर म्हणजे सूप बनवतो ना आपण तशा पद्धतीने अगोदर मी शिजवून घेणार आहे चिकन पाण्यामध्ये. आणि आमच्याकडे म्हणजे असंच बनवतात, पण मी थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करत असते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कसं होतं ते पण नक्की सांगा. तर चिकनला थोडंसं दोन मिनटं फ्राय करून घेतल्याच्या नंतर मी त्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि आता त्याला छान शिजू देणार आहे. आणि ते असं का बद बनवलं की अनुला थोडंसं सूप द्यायचं होतं त्यातलं, ती काहीच खात नाही, त्याच्यामुळं म्हटलं बघू ट्राय करून तिने खाल्लं तर का होईल, कारण फिक्कं फिक्कं असतं हळदीचं आणि मिठाचं. तर तर इकडं कांदा छान भाजून झाला आहे आणि खोबरं होतं भाजलेलं वाटलेलं माझ्याकडं, तेच खोबरं मी ॲड केलं त्यामध्ये आणि कांदा खोबरं वाटून घेतलं आहे वाटण. इकडे एक साईडला चिकन पण शिजतंय आणि म्हटलं तोपर्यंत पीठ मळून घ्यावं, तर पीठ मळायला घेतलं इकडं एक साईडला. पण अशा पद्धतीने बनवून बघा तुम्ही, खूप छान होतं. आणि वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे तुम्ही कसं बनवता ते पण सांगा, कारण माझ्या पण दोन तीन पद्धती बनवण्याच्या, मला जसं वाटलं तसं मी बनवते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि पीठ मळून घेते, कारण पीठ पण संपलेलं, तर ते नेमकेच पीठ घेऊन आलेले, तर म्हटलं बरंच झालं पटकन, कारण नंतर मग परत एक झाले की एक कंटाळा येतो करायला, नंतर परत परत तेच काम. आणि गरमीच्या अगोदर कसं थोडंसं लवकर बनवलं स्वयंपाक तर बरं पडतं, नाही तर मग खूप गरम होतं घरामध्ये. तर थोडंसं तेल लावून घेते मी. तर पाच दहा मिनटं पीठ असं भिजवून ठेवलं की मग त्याच्या चपात्या पण छान मऊसूद येतात, त्याच्यामुळे मग भिजवून ठेवते आणि मग मध्ये मग चिकनला फोडणी देऊन घेता येते त्यामुळं. आणि मी एकदा कामाला लागले की माझं कसं सगळं पूर्ण क्लिनिंग होईपर्यंत मग मी डायरेक्ट करूनच घेत असते, मला ते जास्त आवडत नाही पसारा ठेवलेला.
तर इकडं बघू शकता चिकन उकडलेलं आहे, छान आपलं शिजलेलं आहे. तर अनुसाठी मी थोडंसं सूप आणि एक दोन कलेजीचा पीस काढत होते, तर ती थोडीशी खाते म्हणून एकदा खाल्लेली, तर म्हणून म्हटलं बघूया काढून थोडंसं खाल्लं तर खाल्लं तिने. तर इकडे चिकन बनवायला घेते मी आता. आणि आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण मस्त छान बारीक पेस्ट करून घेतली, त्याची बारीक वाटून घेतलं आहे. इकडं पातेल्यामध्ये तेल टाकायचं आहे, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तेल टाका तुम्ही. आणि ह्यो गावठी लसूण आहे तर त्यामुळं मी थोडासाच घेतला आहे. थोडा जरी टाकला तर गावठी लसणाने छान चव येते भाजीला, कुठलीही असो, व्हेज नॉन व्हेज. आणि नंतर मग त्यामध्ये आपण वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे त्याला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत. आणि नंतर मग मसाले ॲड करायचे, तुमचे जे मसाले असतील ते. तर मी आता त्यामध्ये हळद टाकणार आहे. तर हळद टाकले, जिरे हे सॉरी जिरे धना पावडर टाकले, आपला कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि घरगुती मसाला टाकून घेतला आहे. त्याला छान परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर इकडं मसाला थोडासा कमी पडला तर मी अजून थोडासा मसाला ॲड केला, कारण आम्हाला जेवण झणझणीत लागतं, आम्हाला जास्त फिक्कं नाही आवडत. तर मी त्यामध्ये थोडासा मसा मसाला ॲड करून परत छान दोन मिनटं परतून घेतले त्याला तेल सुटेपर्यंत. थोडंसं ते वाटणाचं याचं पाणी टाकून छान शिजून घेतलं आहे मसाला. म्हणजे छान शिजला की मग कसं टेस्ट पण छान येते आणि ते जास्त मसाल्याचं मसाल्याचं लागत नाही जेवताना. तर बघू शकता तुम्ही खूप छान मस्त तेल सुटलं आहे आणि तरी बघू शकता मसाल्यावरती खूप छान आले. आणि आता त्यामध्ये आपल्याला चिकन पण ॲड करायचं आहे. मसाला छान शिजला आहे तर चिकन ॲड करून घेते. आणि आता जेवढं पाणी आपल्याला ग्रेव्ही हवी तेवढं आपण पाणी ॲड करून घेऊ त्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही मस्त असं चिकन आपलं झालेलं आहे फोडणी देऊन. आता याला छान उकळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते त्यामध्ये, कारण पहिल्यांदा आपण आपण चिकन आणि हळ सॉरी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं चिकनला, त्यामुळं थोडंसं व्यवस्थितच टाका मीठ. तर मी आता मीठ टाकून घेतलं नाही. बघू शकता चिकन आपलं रेडी झालेलं आहे, खूप छान दिसतंय, मस्त असं चिकन झालेलं आहे रेडी. अगदी सोप्या पद्धतीने बनवलं आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ना, प्लीज कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते. आणि इकडे तोपर्यंत पीठ पण छान मुरले गेलेलं होतं, तर म्हटलं चपात्या पण करून घेऊ लगेच हातात, कारण परत परत मग गरमीत यायला कंटाळा येतो गॅसजवळ आणि खूप गरम होतं त्यामुळं. तर इकडे घेतल्या चपात्या करून आणि चपात्या वगैरे झाल्याच्या नंतर लगेच किचन क्लिनिंग आपलं जे असतं ते रोजचं.
झालेलं आहे माझं आवरून सगळं, जेवण वगैरे पण झालेत आमचे आणि भांडी वगैरे पण घासून झालेत पूर्ण. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा चॅनलला आणि एखादी छानशी कमेंट पण करा. चला तर मग सगळ्यांना बाय.